मेहकर तालुक्याला अवकाळी पावसाचा तडाखा, चायगाव येथे वीज पडून शेतकरी ठार. जानेफळ, नायगाव, दत्तापूर, मेहकर परिसरात तुफान अवकाळी पाऊस, उन्हाळी पिकांची नासाडी. अवकाळी पाऊस व सोसाट्याच्या वाऱ्याने मेहकर तालुक्याला चांगलाच दणका दिला. तर मेहकर नजीकच्या चायगाव येथे पावसामुळे आंब्याच्या झाडाखाली थांबलेल्या शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून शेतकरी जागीच ठार झाला. आज दिनांक 14 मे दुपारी 3 वाजेच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 14 मे रोजी मेहकर तालुका अवकाळी पावसाने झोडपला. जानेफळ, नायगाव, दत्तापूर, मेहकरसह काही भागात तुफान अवकाळी पाऊस बरसला. त्यामुळे उन्हाळी पिकांसह लग्न मंडपाची चांगलीच दणादण उडाली. तालुक्यातील चायगाव येथील 75 वर्षीय शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून त्याचा जागीच मृत्यू झाला. दुपारी 3 वाजता ही दुर्दैवी घटना घडली. मेहकरपासूनच जवळ असलेल्या चायगाव शेत शिवारात अर्जुन कुंडलिक रोही वय 75 हे अल्पभूधारक शेतकरी आपल्या पत्नीसह शेतात काम करत होते. दुपारी 3 वाजता पाऊस व विजांचा कडकडाट सुरू झाला. त्याला पाहता ते आंब्याच्या झाडाखाली बसले होते. अशातच एक वीज त्यांच्या अंगावर पडली, ज्याने त्यांचा जागेवरच भाजून मृत्यू झाला. अवकाळी पाऊस पडत असल्याने सुरक्षित ठिकाणी थांबावे, झाडाखाली कोणीही थांबू नये असे आवाहन मेहकरचे तहसीलदार निलेश मडके यांनी केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.